इंडिया आघाडीचं शिवाजी पार्कात शक्ती प्रदर्शन. थोड्याच वेळात राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरेंसह इंडिया आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित. मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग. महायुतीच्या नेत्यांची आजची दिल्लीवारी रद्द झाल्याची माहिती. अमित शहांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक होण्याची शक्यता. महायुतीत आणखी एका बंडाची तयारी. माढ्यातून विजयसिंह मोहिते पाटलांचे पुत्र धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक. भाजपच्या रणजितसिंह निंबाळकरांना विरोध होण्याची शक्यता. वंचितबाबत महाविकास आघाडीची ताठर भूमिका. मविआ आता वंचितला नवा प्रस्ताव देणार नसल्याची माहिती. वंचितला 4हून अधिक जागा हव्या असल्यानं निर्णय. 2.5 वर्षानंतर आलो, मात्र दोन्ही पक्ष फोडून आलो. काँग्रेस न होती तो क्या होता या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात फडणवीसांचा ठाकरे आणि पवारांना टोला. बारामतीमधला महायुतीतला वाद मिटवण्यासाठी चंद्रकांत पाटलांची एंट्री. मतदारसंघातील 8 तालुक्यांमध्ये 300 पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. शरद पवारांना हरवणं हे एकच मिशन, चंद्रकांत पाटलांचं विधान. शिर्डीच्या साई संस्थानच्या साई आश्रम भक्तनिवासात आढळला मृतदेह. मृत व्यक्ती आंध्र प्रदेशच्या वडलापुडी इथली, विष पिऊन जीवन संपवल्याची माहिती.